धन्यवाद दादासाहेब. मागे उभे असलेल्या कार्यकर्त्यांना सूचना आहे, गेटवरती जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांनी डाव्या बाजूने इथे पुढे खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण पुढे येऊन बसावं. यानंतर मी विनंती करतो आदरणीय राजू मामा यांना, मामा आपण आपलं मनोगत थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करावं.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. आज आपल्या या जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या मेळाव्याला आदरणीय भावी खासदार स्मिताताईच्या प्रचारासाठी आपण या मेळाव्याची सुरुवात केलेली. त्या मेळाव्याचे आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन, आदरणीय पालकमंत्री गुलाबभाऊ, आदरणीय नामदार अनिल दादा, अनिल चिमणाबा, आमदार आदरणीय किशोरप्पा, आदरणीय संजय भाऊ सावकारे, आदरणीय मंगेश दादा, सर्व जिल्हाध्यक्ष जे जे मंगेश दादाने नाव घेतले ते सर्व कार्यकर्ते, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व तोलामोलाचे पदाधिकारी असतील, माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं आज आपण सर्वजण एकत्र येऊन आज जो आपले नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ जो शब्द दिलाय पाच लाख पार, या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वजण या विकसित भारताचे भागीदार होऊया. आज मोदी साहेबांना तिसऱ्यांदा शपथ विधी घेण्यास घेण्यासाठी आपण सर्वजण विकसित भारताचे भागीदार होत असताना मित्रांनो, खरं आम्ही नम्रपणे विनंती करेन की आज आपण जळगाव शहरात आलात, आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज जसं मोदी साहेबांनी विकसित भारताची गॅरंटी दिलेली आणि आज बघत असाल तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत विकासाची गंगा ही जनतेपर्यंत नेण्याचं काम सर्व लोकप्रतिनिधी असतील, म्हणजे पंतप्रधान असतील, केंद्रातले सर्व मंत्री असतील किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे तिघी नेते नामदार गिरीश भाऊ असतील, गुलाबभाऊ असतील, अनिलदादा असतील, या माध्यमातून मला वाटतं गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत असा एकही घटक सोडला नाही की ज्याला मदत झाली नसेल. जी भारतीय जनता पार्टीची संकल्पना होती अंत्योदय, या समाजातला शेवटचा घटक अंत्योदय, त्याला जो काही लाभ देता येईल त्याच्यासाठी मला वाटतं आज महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधींनी काम करतायत. या माध्यमातून आज जळगाव जिल्हा असेल तर जळगाव शहराच्या विकासापासून मेडिकल कॉलेज असेल, नवीन स्टेडियम असेल किंवा नामदार गुलाबभाऊच्या माध्यमातून प्रत्येक गावाला पिण्याच्या पाण्याचे असतील, या माध्यमातून मला वाटतं एवढंच नाही तर अनिल दादानी भाऊ ज्या वेळेला जळगाव शहरात पावसाळा पडला त्यावेळेला सुद्धा तात्काळ मदत मला वाटतं अनिल दादांनी प्रत्येकाच्या घरात चेक देण्याचं काम केलं. तर या माध्यमातून आज आम्ही विकसित भारताचे भागीदार होत असताना मित्रांनो, आम्हाला आपल्याला विनंती करायची की येणाऱ्या तेरा तारखेला आपण प्रचंड मताने स्मिताताईला आशीर्वाद द्यावे आणि आशीर्वादा माध्यमातून असं जसं मंगेश दादाने सांगितले की बोलून होणार नाही, मेरा बूथ सबसे मजबूत. तुम्ही कोणतेही पदाधिकारी असतात तर प्रत्येकाला आपल्या बूथवरती सर्वांना काम करावं लागणार आहे, कारण जोपर्यंत तुमच्या बूथमध्ये आपण लीड देणार नाही तोपर्यंत पाच लाखाचा आकडा पूर्ण होणार नाही. म्हणून माझी नम्रपणे विनंती असेल सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की आपल्या बूथ पासून आपण सुरुवात करूया. आज आज संकल्प करूया की माझ्या बूथला सर्वात जास्त लीड देईल, होणाऱ्या मतदानपैकी एकसष्ट टक्के मतदान हे कमळाला झालेलं असेल असा संकल्प मला वाटतं आज करूया. आणि आज या माध्यमातून जसं मोदी साहेबांनी विकसित भारताची गॅरंटी दिलेली आहे, आदरणीय देवेंद्र भाऊनी मुख्यमंत्री साहेबांनी, अजितदादा असतील, महाराष्ट्रामध्ये पंचायतची गॅरंटी दिलेली आहे, नामदार गिरीश भाऊनी पाच लाखाची गॅरंटी दिलेली आहे. तर भाऊ मी आज कार्यकर्त्याच्या माध्यमातून सांगेल, जळगाव शहरातून एक लाखाचा लीड शंभर टक्के आम्ही देण्याचा प्रयत्न करू सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून. आणि आज आपण या विकसित भारताचे भागीदार होऊया. येणाऱ्या तेरा तारखेला कुठलंही लग्न किंवा कुठलाही कार्यक्रम आपल्या घरी ठेवू नका, आपण कुठेही लग्नाला जाऊ नका. आता लग्नाआधी कोंढाण्याचे मग रायबाचे, जी छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना होती, मला वाटतं त्या पद्धतीने आपण काम करूया. फक्त एक शेवटचं सांगेल की आज कालच परवा महामानव बाबा बाबासाहेबांची जयंती झाली, त्या निमित्तातून बऱ्याच लोकांनी महामानव बाबासाहेबांची उदाहरणं दिली. मित्रांनो, मता मताचं काय महत्व असतं हे महामानवानी आपल्याला ज्या वेळेला संविधान मांडलं गेलं, भाऊ ज्या वेळेला संविधान मांडलं, संविधान मांडत असताना बाबासाहेब येत असताना एका काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी म्हटलं की भीमरावजी बहुत खुश नजर आ रहे हो तुम. त्यावेळेला बाबासाहेबांनी असं म्हटलं की आतापर्यंत राजाच्या घरी राजा जन्माला यायचा, पण आता मतदार पेढीमधून राजा जन्माला येतो. मला वाटतं संविधानाचं इतकं मोठं महत्व दिलेलं आहे, आपल्या मतदानाचं इतकं मोठं महत्व दिलंय, म्हणून मला वाटतं आपण मतदान स्वतःही करा, आपले नातेवाईक असतील, आपण जळगाव जिल्ह्यात तर करालच, पण मला विनंती असेल की पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महायुतीचे उमेदवार असतील, मग तिथे कमळ असेल, तिथे घड्याळ असेल, तिथे धनुष्यबाण असेल, आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, सर्वांना आपण आज विनंती करा की या महायुतीच्या उमेदवाराला निवडण्यासाठी आपण सर्वांनी योगदान द्यावं अशी नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.